Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर dhule व नंदुरबार जिल्ह्यातील मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक मनसे नेते अभिजित पानसे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली आहे. या बैठकीत महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार प्रसारबाबत मनसे नेते पानसे यांनी dhule व नंदुरबार जिल्ह्यातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सखोल असं मार्गदर्शन करत काही महत्त्वाच्या सूचना केल्या. मनसे अध्यक्ष raj thakrey यांनी काही दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीला सशर्त पाठिंबा देणार असल्याचे जाहीर केलं होतं. त्याच माध्यमातून मनसे नेत्यांनी dhule व नंदुरबार जिल्ह्यातील मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक घेत सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. या प्रसंगी मनसे नेते अभिजित पानसे, माजी आमदार जयप्रकाश बाविस्कर, मनसे नेते सरचिटणीस अमय खोपकर, माजी महापौर अशोक मुर्तडक, मनसेचे रावसाहेब कदम, मनसे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंतराजे देशमुख, प्राची कुलकर्णी, जितेंद्र बैसाने, हर्षल परदेशी, संतोष मिस्त्री यांच्यासह मनसेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, dhule.
तुम्हाला कल्पना आहे की गुढीपाडव्याला सन्माननीय राजसाहेबांनी विनाशर्त महायुतीला पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि आम्ही मनसैनिक निष्ठावंत राजसैनिक असल्यामुळे साहेबांनी सांगितलं की आमचा विषय संपला. आता केवळ तोंड देखलं आम्ही पाठिंबा जाहीर केला आणि त्या फक्त आपापली मतं द्यायची असं नसून संपूर्ण सक्रिय सहभाग घेऊन आता इथे भाजपचे ज्येष्ठ उमेदवार आहेत, तर जे कोणी युतीचे उमेदवार जे ज्या ठिकाणी उभे राहतील त्यांना संपूर्णपणे सहकार्य करून एक मनसेची जी काही ताकद आहे प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात ज्या ज्या प्रमाणात जिथे जिथे ताकद आहे ती संपूर्णपणे आम्ही या युतीच्या प्रचारात लावण्याकरता हे नियोजन बैठक होती. आमचे तालुका अध्यक्षापर्यंत सगळे पदाधिकारी होते, त्यामुळे कसं नियोजन असेल, काय करता येईल आणि समन्वय कसा साधता येईल याच्याविषयी ही आजची बैठक.